बातम्या आरपार, विषय आरपार, दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती दररोज मी तुम्हाला वेगळ्या विषयात घेऊन जातोय. आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबरचं चॅनल आहे. या चॅनलची वर 3 कोटी 98 लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा, तुम्हाला दररोज एक वेगळा विषय, वेगळी चर्चा, वेगळी मुलाखत बघायला मिळेल. मी आता उस्मानाबाद धाराशिवच्या शहर पोलीस ठाण्यामध्ये आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी 100 दिवसाचा एक उपक्रम राबवलेला आहे आणि त्या कार्यक्रमामध्ये जे काही महाराष्ट्रातले पोलीस ठाणे आहेत, या पोलीस ठाण्याचा परिसर स्वच्छ ठेवणे, परिसर चांगल्या प्रकारे इथं सेवा मिळणं, यासाठी आता ठाण्याच्या रंगरंगोटी वेगळे ठाण्यामध्ये जे सध्या काम सुरू आहे, पोलीस ठाणं स्वच्छ आणि चांगलं असावं या उद्देशानं सध्या कार्यक्रम सुरू राबवायला सुरू आहेत महाराष्ट्रामध्ये. आणि मी आता उस्मानाबाद धाराशिवच्या पोलीस ठाण्याच्या परिसरात आहे. आता हे पोलीस ठाण्याच्या परिसरातला एक व्हिडिओ केला आहे आम्ही. सुरुवातीला व्हिडिओ बघू आणि त्याच्यानंतर इथं नागरिक आलेले असतील किंवा कोणी तक्रारदार असतील, कर्मचारी असतील, अधिकारी असतील, मी सर्व या ठिकाणी आलेल्या लोकांच्या अधिकाऱ्याच्या प्रतिक्रिया दाखवणार आहे तुम्हाला. पाहूया आपण थेट आता एक व्हिडिओ केला आहे आम्ही. सुरुवातीला या ठाण्याचा परिसर कसा आहे आणि काय काम सुरू आहे, सुरुवातीला एक छोटासा व्हिडिओ बघू आणि त्याच्यानंतर इथं आलेल्या लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. बघूया व्हिडिओ.
बघा, मी तुम्हाला आता एक छोटासा व्हिडिओ दाखवला या ठाण्यातला. आता या व्हिडिओबद्दल इथं आलेले लोक आहेत, काही नागरिक आहेत, तक्रारदार आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया आपण. नेमकं त्यांना काय वाटतं याबद्दल, ठाण्यात आलेले आहेत ते काय म्हणतात बघूया आपण थेट. काय म्हणले?
बबलू बागवान आहे.
बरं, कुठले आहेत तुम्ही?
शमचौक, खाजानगर, उस्मानाबाद.
इथं कसं काय आलो, काय झालं तिथं?
तक्रार झाली होती भाऊची, त्यामुळे आला होतो साहेबपाशी. साहेबापाशी गेलं तर साहेबांना लवकर तर्करण सांगितलं, तिथं जावा, अर्ज द्या पोलिस. ती बी अर्ज घेतलं माझा.
काय मग पोलिसांनी
रिस्पॉन्स एक नंबर आहे पोलीस ठाण्याचा, उस्मानाबाद शहरचे पोलीसवाल्याचा रिस्पॉन्स एक नंबर आहे.
अरे इकडं सगळं व्यवस्थित तुम्हाला मार्गदर्शन केलं?
हा, चांगलं चांगलं केलं, ते व्यवस्थित केलेलं आहे साहेबांनी.
ठाणं कसं वाटतं बरं पहिल्यापेक्षा?
ठाण्याला पहिला सर तर चांगला वाटायला आहे, एकदम छान दिसायला आहे. साहेब बी चांगले आहे.
काय ठाणं चांगलं आहे? काय काय झालं इथं ठाण्यामध्ये?
काम झालं सगळं, कलर बिलर झाला सगळं, ती झाडं बिडं लावल्याचं सगळं एकदम अतिशय दिसायला चमनसारखा. आता इथं आलं मी ठाण्यामध्ये तर लोकांना भीती वाटते, पण आता असा वाटायला आहे की चमनच वाटायला आहे ठाणा, भीती वाटायला नाही आता, चमन दिसायला गार्डन सारखा.
काय नाव तुमचं?
पठाण फिरोज.
कशाला आलं इथं?
ही तक्रार द्यायला आलतो.
हां, दिली का मग?
साहेबासाठी साहेबाला भेटलो, साहेबांनी सविस्तर सांगून इथं तक्रार द्यायला पाठवले आणि इथे बी सहकार्य केलं. तक्रार सविस्तर लिहून एकदम चांगलं हे पाठवून दिले तक्रार लिहून.
ठाण्यामध्ये आल्यावर काय वाटलं बरं तुम्हाला पोलीस ठाण्यामध्ये?
ठाण्याच्या आत यायच्या अगोदर डर लग रहा था, लेकिन जैसे अंदर आए, साहब से बात करे, साहब ने इधर भेजे, इधर से इधर से कर्मचारी को बात करे तो ऐसा लगा कि एकदम अच्छा लगा और पूरा गार्डन जैसा लग रहा है, एकदम बेहतरीन.
तक्रार घेतली का तुमची?
हाँ, तक्रार घेतली, लिहून घेतली, एकदम चांगलं झालं.
काय नाव तुमचं?
मी अविनाश शिंगाडे.
बरं, काय काम होतं ठाण्यामध्ये, कशाला आलं तुम्ही?
का नाही आलो होतो जयंतीच्या संदर्भामध्ये.
बरं, भेटले साहेबाला?
साहेबाची भेट झाली.
बरं, काय वाटलं तुम्हाला? रिस्पॉन्स दिला का त्यांनी?
हो, चांगल्या पद्धतीने दिलं.
आता हे काय वाटतं पोलीस स्टेशन बघितलं तुम्ही?
अतिशय सुंदर आणि चांगलं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्याला शोभाला असं कलर ही दिलेला आहे.
वाटलं का पोलीस ठाण्यात तुम्हाला आल्यावर?
तर लय भारी सुंदर.
काय नाव तुमचं?
हा, माझं नाव जितेंद्र भैरनाथ बनसोडे, राहणार बौद्धनगर, उस्मानाबाद.
बरं, कसं आलं इथं ठाण्यामध्ये?
एक मित्राचं काम होतं इथं आणि साहेबाला भेटायचं होतं म्हणून आलेलो होतो.
बरं, भेटले का साहेबाला?
हो, साहेबांना भेटलो, त्यांनी चांगला रिस्पॉन्स दिलेला आहे.
बरं, मग काय वाटलं आता ठाण्यामध्ये बघितलं तुम्ही ठाण्यात?
पोलीस स्टेशनमध्ये आल्यानंतर एक चांगल्या ठिकाणी आल्यासारखा भास होतो. रंगरंगोटे वगैरे दिलेले आहे आणि बाजूला गार्डन पण चांगल्या प्रकारे केलेलं आहे. नंबर एक काम झालेलं आहे. मन प्रसन्न वाटतं लोकांना. पोलीस स्टेशनला यायला सहसा धजावत नाही तर, परंतु आम्ही इथं आल्यानंतर जरा बरं वाटलं, छानपैकी वाटलं.
पोलिस काम करतात का तसं? पण आता रंगरंगोटी दिली, पण पोलिसाचं बाकीचं काम आहे का तसं?
करतात, चांगल्या प्रकारे काम करतात.
पोलिसाच्या कामावर समाधानी आहोत तुम्ही शहरात?
एकदम एकदम चांगलं काम आहे. कुठलीही तक्रार नाही किंवा काय नाही, रिस्पॉन्स देतात, अडचणी सोडवतात.
काय नाव तुमचं?
माझं नाव फरमान काजी, शहराध्यक्ष अल्पसंख्याक मोर्चा, भारतीय जनता पार्टी, धाराशिव उस्मानाबाद.
कशासाठी आला तुम्ही इथं?
मी इथं आमच्या गल्लीत दोन गटात किरकोळ कारणावरून भांडण झाले होते मोठे, तर ती भांडण इथं आल्यावर साहेबासमक्ष मिटवण्यात आलं. मोठं भांडण व्हायचं टाळलं, ते टाळलं गेलं त्याच्यामुळं, मिटवल्यामुळे साहेबांना.
पोलीस करतात का काम व्यवस्थित?
हा?
पोलिसाचं काम व्यवस्थित?
व्यवस्थित झालं. आणि पुन्हा इथं आल्यावर ते पोलीस स्टेशनमध्ये आल्यावर इथलं वातावरण बघून जरा चांगलं वाटलं. इथलं रंगरंगोटी, पक्ष्यांना पाणी ठेवलेलं, ऑक्सिजनची सेवा उपलब्ध केलेली आहे ती पक्ष्यांना.
काय केलं ऑक्सिजनचं, काय सेवा केली?
ती तर ही लावून
हां, ऑक्सिजन म्हणजे
ऑक्सिजनसाठी झाडे वगैरे लावलेले आहेत, हिरवे हिरवे तर व्यवस्थित झालेलं आहे. पक्षींना पाण्याची व्यवस्था केलेली आहे. बसण्यासाठी चांगलं गार वातावरण आहे. एक बसल्यावर चांगलं वाटत आहे, जास्त वेळ बसावं असं वाटत आहे. एवढं मोठं कार्य केल्याबद्दल साहेबाबरोबर पूर्ण शहर पोलीस स्टेशनचं मी हार्दिक अभिनंदन करतो की एक चांगला उपक्रम राबवल्यामुळे त्याला हार्दिक शुभेच्छा सुद्धा देतो.
बघा, इथं तक्रारदार आले होते, नागरिक आले होते, मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवली. नेमकं या ठाण्यामध्ये आता रंगरंगोटीचं काम सुरू आहे. पोलिसाबद्दल लोकांना काय वाटतंय, पोलीस जे आहेत ते नागरिकाची तक्रार घेतात का, नागरिकांना काय वाटतं त्याबद्दल मी तुम्हाला सर्व नागरिकाच्या प्रतिक्रिया दाखवलेल्या आहेत. आता मी ज्या ठिकाणी उभा आहे तिथे की पोलिसांनी एक अतिशय सुंदर असं गार्डन तयार केले आणि याच्यामध्ये झाडं लावलेत आणि त्या या पार्कचं नाव, या बागेचं नाव त्यांनी ऑक्सिजन पार्क असं दिलं. आता ऑक्सिजन म्हणजे जगावर कोरोनाचं एक मोठं संकट आलं होतं आणि त्या संकटामध्ये ऑक्सिजन न मिळाल्यामुळे अनेक लोकांचे मृत्यू झाले, दुर्दैवी लोक अनेक या मृत्युमुखी पडले ऑक्सिजन न मिळाल्यामुळे. त्यामुळे सतर्कता म्हणून आता पोलिसांनी एक वेगळा उपक्रम राबवला आहे. परिसरामध्ये इथं बाग केलेली आहे आणि या बागेबद्दल, या ऑक्सिजन पार्कबद्दल लोकांना काय वाटतंय पाहूया आपण थेट. काय नाव आहे तुझं?
माझं नाव आदित्य बालाजी पवार आहे.
बरं.
मी ग्रीनलँड शाळेतून आहे.
बरं.
तर मला असंच बाहेर असं फिरण्याची ते खूप आवड आहे. मग मी असंच सहज मला इथं कळवण्यात आलं की इथं ऑक्सिजन पार्क म्हणून आहे, तर इथं खूप सुंदर प्रमाणे सगळं काही केलेलं आहे. मग आपल्याला ऑक्सिजन पार्कहून खूप खूप सारा संदेश भेटतो की नागरिकांना जी गरज होती आधी कोरोनाच्या काळात, ती आता ऑक्सिजनची जी गरज होती ती ऑक्सिजनची जी गरज होती ती आपल्याला मोफत भेटत आहे, आपल्याला मोफत भेटत आहे.
कशाची गरज होती?
आणि इथं असं जर बसलं तर मन मुक्त बसल्यासारखं वाटत आहे. खूप काही असं सुंदर दृश्य इथं दिसून येत आहे. आपणही जर आपल्याला जर आनंद घ्यायचा असेल तर आपण इथं भेट घेऊ देऊ शकतात.
कुठं आहे पण हे ठिकाण?
धाराशिव शहर पोलीस स्टेशन धाराशिव शहर पोलीस स्टेशनमध्ये आहे.
कोणी केलं म्हणे हे सगळं?
येथील PI सरांनी केलेलं आहे सर्व हे काही, आणि त्यांना माझं खूप खूप शुभेच्छा की त्यांनी ह्या नागरिकांसाठी एवढं काही चांगलं काम केलेलं आहे. धन्यवाद.
काय नाव तुमचं?
माझं नाव सलमान मुल्ला आहे. मी राहणार खाजानगर शमचौक, धाराशिव, उस्मानाबाद इथला रहिवासी आहे.
बरं, आता मध्ये कसं?
मी बाहेर पोलीस स्टेशनच्या समोरून चाललो होतो, तर मध्ये ही शूटिंग तुम्ही करायला दिसायला लागलो, तर मी मध्ये आलो, तर काहीतरी वेगळं असं वाटलं.
हां,
असं पहिलं वेगळं वाटत होतं, आता जरा पोलीस स्टेशनकडे बघितलं तर एकदम छान आणि सुंदर वाटायला लागलं. म्हणजे एकदम झाडं लावलेले, कलर केलेलं, हे ऑक्सिजन पार्क केलं. म्हणजे कोरोनामध्ये जे लोकांना ऑक्सिजनची त्रास होत होती ते आता ह्याला बघून असं वाटतं की जर पुढच्या भविष्यात जर असं काही झालं तर ही त्रास होणार नाही. तर ही बघून वातावरण जरा चांगलं वाटायला लागलं आहे, एकदम स्वच्छ आणि सुंदर आहे म्हणलं. आणि उपासाच्या महिन्यामध्ये तर असं वाटायला लागलं होतं की इथंच बसावं एक 2-3 तास तरी कमीत कमी. लोकांना भेव वाटतंय की पोलीस स्टेशनमध्ये जायना, पण ही बघून असं वाटायला लागलं आहे की जे पार्क आहे तर इथं 2-3 तास बसावा माणसाने.
रोज आहे का तुम्हाला?
हां, उपास चालू आहे की.
बरं, तुम्हाला आहे का?
हो आहे की.
बरं, काय आहे तुम्हाला काय वाटतं बरं असं?
लय एकदम मनाला एकदम शांत वाटलं आणि जीवाला समाधान वाटलं. म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये येऊन असं भीतीच वाटली नाही की बाबा आपण पोलीस स्टेशनमध्ये आहो म्हणून. एकदम थंड वातावरण वाटायला लागलं. म्हणजे एवढ्या उन्हाळ्याच्या गरमीमध्ये बी एकदम थंडकचं म्हणजे जीवाला एअर कंडिशनसारखं वाटायला लागलं होतं. आणि मी माझ्याकडून सगळं जे पूर्ण पोलीस कर्मचारी आहेत म्हणलं त्यांना मी शुभेच्छा देतो, आणि जे बी दुसरे बी अधिकारी आहेत सर्वांना म्हणजे माझ्याकडून शुभेच्छा आहेत म्हणलं की त्यांनी ही कलर आणि खास करून जे झाडं लावलेत.
कशासाठी शुभेच्छा देता तुम्ही? बघा, धाराशिव शहर पोलीस ठाणे जे आहे ते या ठाण्यामध्ये रंगरंगोटी करण्यात आलेली आहे. इथं कशा प्रकारे रंगरंगोटी झालेली आहे आणि पोलीस ठाण्याचा परिसर जो आहे तो स्वच्छ कसा करण्यात आलेला आहे, इथं आलेल्या लोकांच्या प्रतिक्रिया दाखवल्या. पलीकडे तिकडे पार्क केलेला आहे त्यांनी, त्या ठिकाणी जे लोक आले होते त्यांचीसुद्धा त्या पार्कबद्दल, ऑक्सिजन पार्कबद्दल लोकांना काय वाटतं मी तुम्हाला त्यांचीसुद्धा प्रतिक्रिया दाखवली. मात्र आता इथं ठाण्याचे जे इथले पोलीस निरीक्षक आहेत शकील शेख यांची मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवणार आहे. त्यांचं काय मत आहे आणि हा जो परिसर आहे हा स्वच्छ केलेला आहे, रंगरंगोटी केलेली आहे, नेमकं काय उपक्रम कसा राबवलेला आहे, आपण थेट त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. त्याच्यानंतर इथले सहाय्यक पोलीस निरीक्षक जाधव आहेत, त्यांची पण मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवणार आहे. ठाणे अंमलदार आहेत, त्यांची सुद्धा आम्ही तुम्हाला प्रतिक्रिया दाखवणार आहे. सुरुवातीला आपण इथले पोलीस निरीक्षक शकील शेख आहेत त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. त्याच्यानंतर जाधव साहेब आहेत तिथं सहाय्यक पोलीस निरीक्षक, त्यांची पण जाणून घेऊया. आणि इथले बीट अंमलदार जे आहेत पवार, त्यांची सुद्धा मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवणार आहे. पाहूया आपण थेट काय वाटतं त्यांना, बघूया आपण. सर, काय सांगाल आता इथं पोलीस ठाण्याला रंगरंगोटी केली, एकदम असं वेगळं केलंय, पार्क पण केलं, पलीकडे ते झाडं लावलेली आहेत, काय उपक्रम होता नेमका?
मी पोलीस निरीक्षक शकील शेख, पोलीस ठाणे धाराशिव शहर. या ठिकाणी पोलीस स्टेशनला आल्यानंतर बऱ्याच लोकांच्या तक्रारी होते, अस्वच्छ वगैरे. त्याच्यानंतर कलर वगैरे झालेलं नव्हतं. आणि एक मुख्यमंत्री साहेबांचं एक 100 दिवसाचा एक कृती आराखडा आहे, त्या दृष्टिकोनातून आम्ही जेव्हा कामाला सुरुवात केली तर पूर्ण पोलीस स्टेशनला टोटल कलर करून घेतलेला आहे आम्ही. त्याच्यानंतर पूर्ण सुधारणा केली, जे काही मुद्देमाल होतं ते निर्गती केलेलं आहे आणि जे जुने वगैरे वाहनं पडलेले होते आम्ही त्याचा डिस्पोजल लावलं. आणि त्या ठिकाणी पूर्ण ज्या ठिकाणी असं मोडकळीस आलेलं जे मुद्देमाल होता ते आम्ही सगळं टोटल निकालीस काढलेलं आहे. आणि या ठिकाणी पोलीस स्टेशनला बसण्यासाठी अशी एक तक्रारदार वगैरे आले, त्यांना जागा वगैरे नव्हती, तर आम्ही त्यांना एक जागा होती त्या ठिकाणी आम्ही एक गार्डन तयार केलं. त्याच्यामध्ये आम्ही असे आंब्याचे वगैरे पूर्ण फळांचे मोठे मोठे झाडं लावले. त्या ठिकाणी असं आम्ही सुशोभित केलेलं आहे त्याला आम्ही नाव दिलं ऑक्सिजन पार्क. त्याच्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये असे जुने मुद्देमाल होते, मुद्देमाल रूमची आम्ही स्वच्छता करून दुसऱ्या रूममध्ये शिफ्ट करून त्या ठिकाणी आम्ही वाचनालय तयार केलं, ज्या ठिकाणी पोलीस कर्मचारी व त्यांचे पाल्यांना बसून अभ्यास करता येईल, MPSCचा असो, पोलिसांना दररोजचे वर्तमानपत्र वाचणे आणि ते MPSCचा कोणी अभ्यास करत असेल त्यासाठी आम्ही ते सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. जे पक्षासाठी पाणथळे वगैरे शेतामध्ये असतात त्याप्रमाणे आपण याच्यामध्ये त्यांना पक्षासाठी आपण पाण्याची व्यवस्था केलेली आहे. त्या ठिकाणी पक्षी वगैरे वावरतात आणि पूर्ण सुशोभीकरण आम्ही केलेलं आहे. या ठिकाणी आम्ही एक ISOचा दर्जा मिळावा यासाठी आमचा प्रयत्न आहे आणि त्याप्रमाणे आमची वाटचाल आहे. आम्ही चांगल्या प्रकारे त्यांना जे काही लागते ISOचा नामांकन मिळवण्यासाठी आम्ही ते पूर्ण करून त्याच्याकडे आम्ही आमची वाटचाल आहे त्याप्रमाणे आम्ही ISO करून घेऊ.
कोणाच्या मार्गदर्शनाखाली हे काम चालू?
सदरचे काम आहे माननीय पोलीस अधीक्षक साहेब संजय जाधव साहेब आणि अपर पोलीस अधीक्षक श्रीमती शफाकत आमना मॅडम तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी स्वप्नील राठोड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व काम करीत आहोत. 100 दिवसाच्या कृती आराखड्यामध्ये आम्ही सगळं काम केलेलं आहे. या ठिकाणी सगळ्या लोकांना पोलीस स्टेशनला आल्यानंतर एक प्रसन्न वाटावं असं आम्ही वातावरण तयार केलेलं आहे. या ठिकाणी जागोजागी नो स्मोकिंगचे बोर्ड लावलेत आणि मोबाईल सायलेंट ठेवण्याबद्दलचं आम्ही हे केलेलं आहे. आणि पोलीस स्टेशनमध्ये आम्ही गार्डन तयार करून झाडं लावले, त्या ठिकाणी लोकांनी येऊन त्या ठिकाणी थंड विसावा त्यांना वाटावा असं एक आम्ही वातावरण पोलीस स्टेशनचं तयार केलेलं आहे. आणि आम्ही नागरिकांना एक असं एक मेसेज देऊ इच्छितो की त्यांनी प्रत्येकाने आपापल्या घरासमोर प्रत्येकाने निदान एक एक तरी झाड लावावं, जेणेकरून आपल्याला त्याचं ऑक्सिजन मिळेल आणि सर्व वातावरण निर्मिती होऊन ऑक्सिजन तयार होईल आणि त्याच्यामध्ये आपल्याला कोरोनाच्या काळामध्ये ऑक्सिजनची किती गरज आहे हे आपल्याला सर्वांना माहीत आहे. आणि आपण झाडं लावलं तर आपल्याला फुकट ऑक्सिजन मिळतो त्यापासून, याची सर्वांनी नोंद घ्यावी आणि प्रत्येकाने झाड लावावं आणि नागरिकांनी पोलीस स्टेशनला एकदा व्हिजिट देऊन आमची कामाची पाहणी करावी. प्रसन्न वाटेल आम्ही असं वातावरण तिथं तयार केलेलं आहे.
साहेब, काय सांगाल, रंगरंगोटी केली आहे पोलीस ठाण्यामध्ये, नेमकं कशा कोणत्या ह्याच्यातून हे काम सुरू आहे, काय कसं आहे?
हा जो उपक्रम आहे माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचा 100 दिवसांचा जो उपक्रम आहे त्या अनुषंगाने पोलीस स्टेशनला रंगरंगोटी आणि जे जुने जे फर्निचर आहे ते काढून सगळे नवीन फर्निचर वगैरे असं 100 दिवसाचा हा उपक्रम आहे. त्या अन्वये सगळं पूर्ण चेंज पोलीस स्टेशनमध्ये, पोलीस स्टेशनचं लुक्स, तर त्याप्रमाणे हे सगळं रंगरंगोटी आणि फर्निचर याच्यात पूर्ण पोलीस स्टेशन आणि गार्डन, इवन जे टॉयलेट वगैरे जे आहे बाहेरचे त्याला पूर्ण रंगरंगोटी वगैरे याच्यात केलेली आहे.
काय काय केलं त्याच्यामध्ये?
परत गार्डन आपण एक याच्यात डेव्हलप केलेलं आहे आणि जे जुने फर्निचर जे आहे याच्यात पोलीस स्टेशनमधले ते काढून आपण सगळे नवीन फर्निचर वगैरे आपण त्याच्यात बसवलेले.
काय आव्हान कराल तुम्ही आता लोकांना?
मी धाराशिव येथील नागरिकांना आवाहन करतो की आपण या 100 दिवसाच्या उपक्रममध्ये आपण जे गार्डन जे आहे या गार्डनला आपण भरपूर इथं झाडं वगैरे लावलेली आहे, जेणेकरून एक शुद्ध हवा आणि ऑक्सिजन नागरिकांना, तक्रारदार, पोलीस स्टाफ यांना मिळेल. त्या दृष्टिकोनातून झाडे लावण्यावर आपण जास्त भर दिला तर ते माझं नागरिकांना आवाहन आहे की जास्तीत जास्त तुम्ही पण झाडे वगैरे लावून आपल्या परिसरात स्वच्छता वगैरे ठेवावी.
काय नाव तुमचं?
मी दिनेश जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक म्हणून या पोलीस स्टेशनला कार्यरत आहे.
साहेब, काय नाव आहे तुमचं?
मी पोलीस हवालदार पवार,
बरं, कुठल्या पोलीस स्टेशनला येतो?
धाराशिव शहर.
बरं, काय सांगाल आता सगळ्या रंगरंगोटी केली, तुमच्या पाठीमागं सगळा बगीचा केला तिथं ऑक्सिजन पार्क,
हे नवीन आमच्या माननीय पुणे शेख सो यांच्या सौजन्याने ऑक्सिजन पार्क म्हणून तयार केलेला आहे.
बरं, काय वाटतं बरं तुम्हाला आता?
का नाही, ठाण्यातलं आवार सुंदर आणि स्वच्छ परिसर आहे.
काय संदेश कराल तुम्ही?
याचा एक संदेश देऊ इच्छितो. 2020च्या 20 दरम्यान कोरोना एक संकट आलेलं होतं, त्यावेळेस ऑक्सिजनची नागरिकांना गरज होती. मग त्याच संदर्भाने आपले धाराशिव शहर पोलीस स्टेशन परिसरात हे ऑक्सिजन पार्क तयार केलेले आहे. नागरिकांना एक सूचना देऊ इच्छितो, जरी आपण आपल्या परिसरात मोकळी जागा आहे तिथे फळांचे झाडे लावण्यात यावे, त्या माध्यमातून पण ऑक्सिजन तयार होईल, फळेही भेटतील.
जर आपल्याला ऑक्सिजन पार्क तयार केलेला आहे पाहण्यासाठी येण्याची इच्छा असेल तर धाराशिव शहर पोलीस स्टेशन येथे अवश्य भेट द्यावी.
बघा, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी हा जो कार्यक्रम राबवलेला आहे या कार्यक्रमामध्ये उस्मानाबाद धाराशिव शहराचं जे पोलीस ठाणं आहे हा पोलीस ठाण्याचा परिसर आणि इथं आलेले लोक आणि इथले अधिकारी कर्मचारी, मी तुम्हाला याबद्दल सर्व व्हिडिओ दाखवलेला आहे. विशेष पोलीस ठाणं कसं असावं हे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. या पोलीस ठाण्यामध्ये रंगरंगोटी करण्यात आलेली आहे, अजून सुद्धा काम सुरू आहे, वेगवेगळ्या ठिकाणी बोर्ड लावण्यात आलेले आहेत. नागरिकांनी येत असताना इथं सुद्धा स्वतः आपण हे पोलीस ठाणं समजून, स्वतःचं घर समजून किंवा इथला स्वच्छ स्वच्छ परिसर जो आहे तो कसा असा स्वच्छ राहील याची नागरिकांनी काळजी घेतली पाहिजे, जेणेकरून या ठाण्यामध्ये आता इथं ऑक्सिजन पार्क आहे, बसण्यासाठी सुद्धा इथं मोठ्या थंडगार सावलीमध्ये इथं मोठे झाडं लावण्यात आलेले आहेत आणि त्याचा सुद्धा तुम्ही आनंद घेऊ शकता. इथे येऊन तुम्ही बघू शकता हा पार्क जो आहे हे पोलीस ठाणं आहे, हे नेमकं कसं आहे आणि असंच पोलीस ठाणं जसं आहे तसे वेगवेगळे कार्यालय जर झाले तर नागरिकांना सुद्धा आणखीन उत्साह वाढेल किंवा बघण्याचा दृष्टिकोन आहे तो नागरिकाचा बदलू शकतो. नवीन सुरू असलेला उपक्रम आणि या उपक्रमामध्ये हे पोलीस ठाणं कसं बनवलेलं आहे याचा मी सर्व तुम्हाला व्हिडिओ दाखवलेला आहे. आपल्या देशावर एक महामारीचं संकट आलं होतं आणि त्या कोरोनाच्या महामारीमध्ये अनेक लोकांचे ऑक्सिजन न मिळाल्यामुळे जीव गेले. आता त्याची दखल घेतली पोलिसांनी, इथं ऑक्सिजन मिळण्यासाठी किंवा पर्यावरण राखण्यासाठी इथं झाडं लावलेले आहेत, बगीचा लावलेला आहे आणि त्या बगीच्याचं नाव ऑक्सिजन पार्क दिलेलं आहे. वेगळा संदेश पोलिसांनी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. धाराशिव पोलिसाचं खरंच अभिनंदन करावं असं नागरिकाचं मत आहे. नागरिकांनी काही शुभेच्छा सुद्धा दिलेल्या आहेत, आम्ही सुद्धा शुभेच्छा देतो आणि नागरिकांना आवाहन करतो की जर तुमचे घर असेल, घरी परिसर असेल, परिसर सुद्धा स्वच्छ ठेवा आणि तुमच्या परिसरामध्ये जर कुठं रिकामी जागा असेल तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही झाडं लावून त्याला पाणी देऊन झाडं जगू शकता. फळाचे झाडं असो किंवा कुठलेही झाड ऑक्सिजन झाडामुळे मिळू शकतो, जेणेकरून तुमच्या आरोग्यासाठी हे नक्कीच चांगलं ठरणार आहे. मी हुकमत मुलानी, धाराशिव शहर पोलीस ठाणे, शहर धाराशिव, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.